नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा वार आहे रविवार आणि तुम्हाला माहितीच आहे की रविवारचं रुटीन कसं असतं की असं थोडंसं आरामशीर सगळं चालू असतं. पण आता उठल्या उठल्या आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मस्त छान अशी देवपूजासुद्धा माझी झाली आहे. आत्ता आली आहे मी किचनमध्ये आणि रात्रीचे जे भांडे आपण घासून ठेवले असतात ना ते लगेच म्हटलं लावून घेऊया, कारण मग तेवढा ओटा रिकामा होतो आणि पसारा कमी दिसतो त्याच्यासाठी. आणि माझी एक सवय माहिती आहे का, साडीचा पदर खोसल्याशिवाय मला कामच उमजत नाही. तर आता म्हटलं आधी पदर खोसून घेऊया, मग लागूया आपल्या कामाला. तर ही आहे लोखंडी कढई आहे आणि हिला ना आधी थोडं थोडं असा जंग लागायचा. तर मग मी काय केलं, तिला असं राखेने छान घासलं आणि त्याच्यानंतर तिला ना तेल लावून ठेवलं आणि असं तिला थोडंसं ऑइली मी राहू देते आणि त्याच्यानंतर आता तिला जंग लागत नाही मग. तर इकडं मी फ्रंट कॅमेराने बोलायला गेली आणि स्वतःलाच पाहिलं आरशात, म्हटलं बापरे किती चेहरा सुजलेला आहे माझा. आणि थायरॉईड कमी जास्त झालं की हे असं होत राहतं, तर ठीक आहे असो. तर आता हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, याच्यात सगळे केळाचे सालं वगैरे असं आहे आणि याच्यात पाणी टाकत असतो आपण. आणि तिकडे पण कांदे आणि लसूणचे सालं असतात ना, त्याच्यात पाणी भरलेलं असतं आणि साधारण 8-1 दिवस झाल्यानंतर आता ते इकडं झाडांना दिलेले आहे. हे असं डायल्यूट केलेलं आहे ते आणि आता हे पुढच्या झाडांना पण देत आहेत. सीमा, बरं वाटतंय का आता?
त्याला बाकीच्या कुत्र्यांनी ना चावून घेतलं होतं, इंजेक्शन दिलं त्याला काल, आता बरं आहे त्याला आज जरा. तर हे जे फर्टिलायझर आहे ना, हे आम्ही देत असतो झाडांना, म्हणून झाडं असे नेहमी टवटवीत दिसतात आणि हिरवेगार असे आणि खूप सुंदर असे दिसत असतात आमचे. आणि आता इकडं मग म्हटलं पोहे करून घ्यायचे आहेत, आज संडे आहे आणि सगळ्यांना पोहे खूप आवडतात घरात, तर आता ते करून घेते, त्यांची तयारी करते आता. तर हे असं काळी काजळी जर आलेली असली ना कांद्यांना, तर मी धुवून घेत असते, तसेच वापरू नये असं म्हणतात.
तर मंडळी आज रविवार आहे आणि रविवारचा ठरलेला बेत म्हणजे शिरा पोहेचा आता नाश्ता मी बनवून घेते आहे. आणि आज मी ही साडी घातलेली आहे जी तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडली होती मैत्रिणींना, आणि विचारत होते की साडी कुठून घेतली, कितीची घेतली असं. तर ही साडी साधारण 3-3.5 वर्षापूर्वीची आहे आणि मीशोवरून मी घेतली होती ती. आणि त्यावेळेला माहिती का मी की नाही ऑनलाईन म्हणजे असं काम करायची, माझा एक ग्रुप बनवला होता मी, 300-400 बायका होत्या त्याच्यामध्ये, आणि त्यांना मी फोटो शेअर करायची मीशोवरून, आणि ज्यांना कोणाला आवडलं मी त्यांचं ऑर्डर करून द्यायची. आणि त्याच्या मागे मी काही पण 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये जसं वस्तू असेल तसं मार्जिन मी घ्यायची. तर अशी ही साडी होती. तर मी माझ्यासाठी ऑर्डर केली नव्हती, मी एका समोरच्या व्यक्तीसाठी ऑर्डर केलेली होती ती. पण मग त्यांच्याकडे ती साडी गेल्यानंतर आहे ना त्यांना ती आवडली नाही, ते म्हटले आम्हाला आवडली नाही आहे, रिटर्न करा. मग मी की नाही रिटर्नचं ऑर्डर टाकली, पण मीशोचे नेमकं तिथं जास्त दिवस झाले होते त्याच्यामुळे ते ऑर्डर घ्यायला गेले नाही. मग ते त्यांचा मला फोन यायचा परत परत, मग आम्हाला ही साडी आवडली नाही आहे, तुम्ही घेऊन जा, आमचे पैसे रिटर्न पाहिजे वगैरे असं तसं. मग मी काय केलं, मी जेवढ्याची साडी होती, मला वाटतं काहीतरी 550-600ची ही साडी होती, तर त्यांना मी पैसे ऑनलाईन पेमेंट केलं त्यांचं. आणि त्याच्यानंतर ही साडी त्यांना म्हटलं की माझ्या ॲड्रेसवर तुम्ही पाठवून द्या. तर अशी ही साडी माझ्याकडे आलेली आहे आणि मग तेव्हापासून मग मीच वापरते तिला. पण मग छान निघाली साडी, मला तर आवडली, त्यांना काय माहिती का आवडली नव्हती. तर चला आता मस्तपैकी आपले कांदे आणि मिरची छान कापून झालेली, आता मी इकडं पोह्यांची तयारी करते.
आणि ज्या दिवशी घाई नसते ना किचनमध्ये किंवा काही आवरण्यासाठी, तर तेव्हा ना माझं असं जास्त पसारा न होता कामं होतात. आता तुम्ही बघताय किचन ओट्यावर मस्त काहीच पसारा नाही आहे, कारण आरामात पोहे बनवायचे आहेत, टिफिनची घाई नाही आहे, काही नाही आहे.
आणि मीशोवरून आहे ना साधारण मला 8-15-20 दिवस झाले असतील, तर मी एक ड्रेस मागवला होता. तो ड्रेस पण इतका सुंदर आला आहे ना, तर मी कधीची विचार करते तुमच्यासोबत शेअर करावा, तुम्हाला दाखवावं तो ड्रेस, की ज्याला कुणाला मागवायचा असेल ते मागवू शकतील याच्यासाठी. इतका छान आला आहे ना, त्याचं कापड पण एकदम मस्त आहे आणि घालून पण खूप छान, म्हणजे एकदम कम्फर्टेबल आहे. तर बघू आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करता आलं तर ठीक, नाही तर मग उद्याच्या वगैरे व्हिडिओमध्ये तो ड्रेस मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल, म्हणजे दाखवेल त्याचे फोटोज वगैरे घालून तुम्हाला.
ही गवती चहा आहे, मम्मीने आणली होती, आता तिला कापून ठेवावं लागेल. मला आहे ना भाद्रपद आवरायचं आहे, पण आहे ना चांगलं ऊनच पडत नाहीये, पूर्ण घर क्लीन करायचं आहे. थोडंसं पडतं ऊन, पण मध्येच ढगाळ वातावरण होऊन जातं, मग थोडंसं धान्य वगैरे ऊन दाखवायचं आहे, तर बघू कधी जमतंय ते. तर आता इकडं मस्त मी पोहे करून घेते.
तर आता पोह्यांची रेसिपी सगळ्यांनाच माहिती असते, पण काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, जसं की थोडीशी साखर टाकली ना तर त्याच्यामुळे ॲसिडिटी होत नाही. दुसरी गोष्ट, थोडंसं कपभर असं पाणी जर टाकलं आपण फोडणीमध्ये तर ते पोहे कोरडे कोरडे लागत नाही. आणि माझी आई नेहमी अशी पाणी टाकते आणि खूप छान टेस्टी असे पोहे बनतात तिच्या हाताचे पण. आणि आता साईडला मी इकडं आहे ना गुळाचं पाणी करून घेते, कारण गुळाचा शिरा करायचा आहे आपल्याला.
आम्ही जातो स्कूलला, त्याच्या पहिले देऊन द्यायचं आम्हाला.
बरं,
कधी कधी तुम्हाला पोहे मी सगळं खायला तयार आहे, पण मला पोहे खूप आवडतात हो.
खूप आवडतात का? बघा आपली कृष्णा काय म्हणते, तिला पोहे खूप आवडतात. धुतले ना बेटा मस्त.
हो.
आणि उद्या मॅच आहे तिची फुटबॉलची.
बास्केटबॉल आहे ते, जेव्हा फुटबॉल किंवा व्हॉलीबॉल?
<laughs> सॉरी, व्हॉलीबॉल बास्केटबॉल.
बास्केटबॉल.
<laughs> उद्या बास्केटबॉलची मॅच आहे कृष्णाची, हे ना कृष्णा?
हो.
तुला ऑल the best उद्याच्या मॅचसाठी. छान खेळशील मस्त आणि पुढे जाशील आणखीन. जळगावला जायचंय तिला खेळायला, ठीक आहे ना बेटा?
हो.
मस्त छानपैकी आज आहे ना छान जेवण वगैरे करून मस्त आराम करून घे. रात्री पण लवकर जेवण करून लवकर झोपून राहशील.
मी उद्या ना मम्मा मला ना काय म्हणतात स्नॅक्स पण देजो बरं, सगळे फ्रेंड्स आणणार आहेत.
हां, मग तुम्हाला आधीच सांगून देशील रात्री की काय काय बनवायचंय तुझ्यासाठी, काय द्यायचंय टिफिनला वगैरे.
मला थोडं कुरकुरे बिरकुरे.
कुरकुरे वगैरे नाही ग, असं घरचं काहीतरी बनवून देईल ना मी तुला. मुगाची डाळ करून देईन मी तुला, म्हणजे जेणेकरून तुला ते म्हणजे स्नॅक म्हणून पण खाता येईल. हो ना, हो ना.
नाही ना, नाही ना,
अगं मग तिथं तुला खेळायचं आहे, तुला मग ते कुरकुरे वगैरे खाशील त्याच्याने उलट.
नाही ग, येताना खाऊ आम्ही ते. आम्ही मॅचच्या पहिले थोडी खाणार आहे ते मी तुझ्यासाठी.
अच्छा, येताना खाशील का? ठीक आहे.
जायच्या वेळेला कशाला खाऊ?
खाली बस.
लागले गिलके लागले बघता.
फुलं आलेले
गिले मोठे मोठे.
हो ना,
पाणी टाकते मी दोन्ही वेळेस.
असे गिलके आहे फुलांचे.
तर आता पोहे देऊन आली सगळ्यांना समोर आणि आता म्हटलं मस्त तुपातला शिरा करायचा आहे आज गुळाचा, कारण यांना बरं नाही तर जरा हेल्दी काहीतरी जाईल म्हटलं पोटात यासाठी. आणि मस्तपैकी तुपामध्ये मी कणिक छान अशी परतून घेतली आणि जेव्हा ते गुळाचं पाणी टाकलं ना त्यावेळेलाच नेमकं कॅमेरा बंद होता आणि माझं लक्षच गेलं नाही. पण तुमच्यासमोर मी केलं होतं ना गुळाचं पाणी, तर ते गुळाचं पाणी टाकलं आहे आणि छान असं परत परतून घेतलेलं आहे पुन्हा आणि असा हा गुळाचा शिरा झालेला आहे. आणि ती गुळाची पावडर होती ना, पावडरचा शिरा केल्यामुळे तो असा थोडासा त्याचा रंग जास्त डार्क काळा आलेला आहे. आपण नेहमी जे गुळाचा करतो ना तर त्याचा रंग असा काही येत नाही. तर आज मला मस्त छान अशी पालकची भाजी करून घ्यायची होती, शेपू आणि पालकची. तर रेसिपी मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, साधी सिंपल अशी आहे म्हणून मग मी काही शेअर केली नाही.
आज बरं वाटतंय तुमच्या दादांना, थोडं बरं वाटतंय ना?
बरं वाटतं.
आणि आज पा 3:30 वाजले दुपारचे आणि किती छान असा पाऊस सुरू झालेला आहे. तुम्हाला दाखवते.
पहा आपल्या चिनी गुलाबची फुलं किती सुंदर आलेले आहेत ते. केशव, तू काय करतोय?
ड्रॉइंग.
पाऊस पडतोय ना छान बाहेर,
हो,
ड्रॉइंग करतोय
मी प्रोजेक्ट बनवणार आहे. ही फाईल आहे.
छोटीशी. चल मग बाय.
ओ चला बाय.
माझी बाकी.
<laughs>
केशव,
काय? चला तुमच्या ना
बरं वाटतंय का?
हम्म.
हा,
बरं वाटतंय एकदम.
निघाली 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 निघाली
बरं वाटतंय केशव सोबत खेळून.
हम्म.
निघाली.
नाही निघाली यार.
कसं असतं ना, घरात कुणाला एकाला बरं नसलं ना तर मग पूर्ण घरातलं वातावरण असं थोडं वेगळंच होऊन जातं. तर आता इकडं संध्याकाळची वेळ होती आणि गव्हाचं पीठ संपलेलं होतं. म्हटलं आता चला दळण करून घेते. आणि काल पण आहे ना त्यांना तसंच बरं नव्हतं, तर त्यांना केशवचा एक व्हिडिओ दाखवला. एका ताईंची कमेंट आली होती केशवच्या जुन्या व्हिडिओला, तर मँगो केक म्हणून एक रेसिपी आहे, तर त्यावेळेला केशव एकदम छोटासा होता आणि त्यांना मग मी तो व्हिडिओ दाखवला, तर ते थोडं मूड फ्रेश झाला त्यांचा. केशव लहानपणी खूप छान गोड बोलतोय त्या व्हिडिओमध्ये, तर ते म्हटले मग जरा बरं वाटलं म्हणे हा व्हिडिओ पाहून. आणि तुम्ही पण बघू शकता, आपल्या चॅनलवर टाकलेला आहे तो व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करा नक्की, आणि भेटूया पुढच्या छानशा अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.